शेतकरी मित्रांनो राम राम. सायफन पद्धतीचा वापर करून जलतारा खड्डा घेऊन असलेल्या ओढ्याचा वापर करून सरांची जी विहीर आहे ती सरांची विहीर ही अगोदर फार कमी चालायची, आता 35 एकरचं पाणी या ठिकाणीच येतंय, या ठिकाणीच जिरतंय आणि राहिले साहिले हे पूर्ण जे ज्या ज्या ओढ्यामधून पाणी येतं ते पाणी सरांच्या विहिरीला येतं. विहिरीला आज पाऊस आज पडला की दुसऱ्या टायमाला विहीर भरती. जर पावसाचं चक्र जर पाहिलं तर आता पहिलं 4 महिने पाऊस पडायचा, आता तसं होत नाही. मागच्या ह्याच वर्षाचा जर विचार केला सर तर फक्त पोळ्याचाच दिवस पडला, 3 तास पाऊस पडला, नंतर पाऊस गुल झाला.
सुरुवातीची पोळ्याचा पडला, गोल झाला.
म्हणजे याचा अर्थ काय की तुम्हाला असलेलं पाणी पटकन दिवशी जमिनीत कसं जिरवता येईल कमी वेळेत, ते आपल्याला पाहावं लागेल.
कमी वेळात, कमी वेळात
दुसरी गोष्ट, त्यांनी जमिनीच्या आतमध्ये आपण आडवे बोर करतो पाणी लागणे या हिशोबाने त्यांनी जमिनीला देण्यासाठी बोर केले. ते कसे तर ठेवणीच्या बाजूला 150 फूट 150 फूट अशीच त्यांनी 5-6 बोर मारले, जेणेकरून मुरमामध्ये जेणेकरून सगळं पाणी हे पर्क्युलेशन झालं पाहिजे, जिरलं पाहिजे.
मुरमामध्ये
म्हणजे आपण काही देणं लागतो मग ते आपोआप जमीन आपल्याला देते, असं त्यांचं मत. तर या व्हिडिओमधून तुमच्या विहिरीच्या आसपासचं पाणी तुमच्याकडे येत असेल तर हा व्हिडिओ फायद्याचा राहील, ओढं जर बाजूला असेल तर फायद्याचा राहील. दुसरा प्रयोग त्यांनी दुसऱ्याच्या विहिरीवर तो तुम्ही दाखवलेला आहे, जवळपास 150 फुटाहून पाईप सायफन पद्धतीचा ओढ्याचा आणून कशा प्रकारे शेततळ बारीक छोटं करून एक स्वच्छ असं पाणी जमिनीमध्ये पाण्याच्या विहिरीमध्ये जिरवलेलं आहे. ही त्यांची विहीर जी आहे ही जमिनीची विहीर आहे, त्याच्यामुळे भुरकं पाणी जरी असेल तर या भाऊ जरा पाणी पण दाखवू ना. जर हे या ठिकाणी तुम्हाला भुरकं पाणी पण दिसतंय या ठिकाणी. दुसरी गोष्ट, माझ्या हातात जो पाईप तुम्हाला दिसतोय हा पाईप जो आहे तर हा पाईपाला 16 mmची जी छिद्र पाडलेली आहेत या छिद्राचा वैशिष्ट्यपूर्ण कल्पकतेने त्यांनी फार चांगला उपयोग करून घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या ज्या झालेल्या ह्या पूर्ण प्रकल्पाची माहिती आपण सरांकडून घेऊ. प्रत्येकाला पाणी गरजेचं आहे, आपल्याला पाण्याशिवाय दुसरं काहीच होऊ शकत नाही. आजूबाजूला त्यांना ज्यावेळेस पाणी प्यायला नसतं त्यावेळेस त्यांच्या विहिरीला भरपूर पाणी असतं. विहीर खणली त्यावेळेस फक्त 5च फूट पाणी होतं आणि आज त्यांचं पूर्ण विहीर भरलेली पाहत आहे.
असं.
तर एकंदरीत सविस्तर व्हिडिओ, सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ, कारण की पाणी प्रश्न, पाणी है तो सब कुछ है आणि पाणी है तर शेती आहे. तर त्यांच्याकडून आपण माहिती पूर्ण घेऊ. सरांची आपण ओळख करून घेऊ. हो, राम राम सर, आपलं एकदा परिचय पण द्या.
राम राम. मी विश्वनाथ दहे. मी original town planning and valuation डिपार्टमेंटमध्ये निवृत्त अधिकारी आणि इथं शेती करतो, परंतु शेतीला पाणी नसल्यामुळं सर्वांचा पाण्याचा प्रॉब्लेम असायचा. माझ्या डोक्यात आलं, जुन्या 3-4 विहिरी होत्या, परंतु जेमतेम पाणी होतं. आजूबाजूला 200-250 फुटाच्या बोर झाल्यामुळं विहिरीचे पाणी गायब झाले, वॉटर टेबल कमी झालं. मग याचा विचार करून मी असा विचार केला की माझ्या पूर्ण शेताचा उतार ज्या ठिकाणी आहे, माझ्या
लाल मुंगे आहेत समोर, पायाजवळ जरा खाली.
पूर्ण शेताचा उतार जिथं आहे त्या भागात मी एक नवीन विहीर घेतली. त्या विहिरीचं नियोजन असं केलं, विहीर पाडत्या वेळेस रॅम्प घेतला नाल्याच्या भागात, हां, नाल्याच्या भागात उतार घेतला आणि त्या उताराला आम्ही 4 इंची जाडीचे 2 पाईप रॅम्पमध्ये टाकून दिले.
चला ना आपण टाइम पण दाखवू, बोलता बोलता सगळं. हो, हां, ही असे. हो,
तर त्या पाईपाद्वारे नाल्यामध्ये खोल 1.5 फूट खोद करून त्याच्यामध्ये छिद्र करून पाईप टाकल्यामुळे त्या नाल्याला येणाऱ्या पहिल्या 1-2 पावसातच पाण्याची आवक ही नैसर्गिक पद्धतीने प्रवाह दबावानं विहिरीत पाणी पडून पूर्ण पाणी इथून विहिरीत जातं. 2-4 इंचीचे पाईप ठेवलेले आहेत. या पाईपातून आणि या पाईपातून डायरेक्ट विहिरीमध्ये फिल्टर होऊन पाणी जातं, फोर्सने पाणी जातं. अख्ख्या एका दिवसात, 2 दिवसात, 3 दिवसात विहीर ही पूर्ण ग्राउंड लेवलपर्यंत भरून जाते. तर याचा फायदा एवढ्यासाठी आहे की कमी वेळात जास्त पाणी आवक होण्यासाठी मी हे पद्धत वापरलेली आहे.
पाईपाला छिद्र तुम्ही पाडले याचा अर्थ की पर्क्युलेशन व्हावं.
पर्कोलेशन व्हावं.
बरं, दुसरी गोष्ट आता तुम्ही जसं सांगितलं की जेसीबी तर रॅम मुद्दाम करून घेतली, तर तुम्ही पाहत असाल तर एक 30-40 फुटाचं अंतर असेल, तर ते 30-40 फुटाचा उतार जो आहे तो विहिरीकडे ठेवलेला आहे आणि यामध्ये मुरुम टाकलेला आहे, जेणेकरून ज्यावेळेस इथं पाणी येईल त्यावेळेस तो भरून निघेल.
हो, 30-40 फुटाच्या अंतरावर. हो हो,
दुसरी गोष्ट सरांनी या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला बॅग लावलेली आहे, माझ्या मते 2 वर्ष 1 वर्ष झाले असेल याला.
एकच वर्ष वाळू टाकून त्या बॅगा भरलेल्या आहेत, सिमेंटच्या रिकाम्या बॅगा आहेत.
हां, इथं पाणी अडावं आणि ते पाणी पूर्ण ह्या विहिरीमध्ये जावं पाईपद्वारे आणि सायफन पद्धतीने, म्हणजे ह्या रॅमनी.
हो
यानंतर जलतारा हा प्रकल्प तुम्ही भरपूर कमेंटमध्ये केला की किती खड्डा करायला पाहिजे.
हो,
सरांनी जे वैशिष्ट्यपूर्ण खोदकाम केलेलं आहे ते आपण नंतर आता बघूच. तर या चारचा जो हे छिद्र पाडलेले आहेत त्यामुळं पर्क्युलेशन हे चांगल्या बरं सर, आजूबाजूच्या विहिरीला पण पाणी चांगलं वाढलं असत.
माझ्यापेक्षा ज्या खालच्या लेवलला उताराला ज्या जमिनी आहेत, शेती आहेत, विहिरी आहेत, बोर आहेत, त्यांना पाणी चांगल्या प्रकारे माझ्या वॉटर टेबलमुळं त्यांचा पण फायदा झालेला आहे.
हो हो,
माझं फक्त म्हणणं आहे की माझ्या वरच्या भागातल्या लोकांनी असं जर प्रयोग केला तर त्यांना सर्वांनाच फायदा होऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर. आता आपण या ठिकाणी आलेलो आहे. हे जर तुम्ही पाहत असाल तर नुसते दगड दिसायला लागलेले आणि इथून भाऊ इकडे या, दांड पण दाखवते सर. तर सर आता हा जो खड्डा आहे हा खड्डा किती फुटाचा आहे?
हा आता जो डॉक्टर वायाळ सरांनी जो जलताराचं जे नामकरण केलेलं आहे तोच एक प्रकार आहे.
हो हो हो,
हा मी 10 वर्षापूर्वी इथं केलेला आहे.
बर,
याच्यामध्ये कसं झालं, खाली वाळू लागलेली होती आणि मी माझ्या डोक्यात होतं की ह्या विहिरीत फिल्टर पाणी होऊन जायला पाहिजे.
हो, हम्म हम्म
त्यामुळे माझ्या 34 एकर शेतातलं पाणी वळून ह्या नालीनी वळून ह्या जलतारा खड्ड्याजवळ आणलेलं आहे आणि ह्याला टच झाल्यानंतर ह्या दगडाच्या माध्यमातून वाळूपर्यंत पाणी जातं आणि वाळूतून बरोबर विहिरीमध्ये पूर्ण पाणी पर्क्युलेट होऊन विहीर भरायला मदत होते.
हम्म हम्म हम्म.
नाल्याचं पाणी विहिरीत येतच येतं, परंतु पूर्ण शेतातलं पाणी विहिरीतच फिल्टर होऊन जातं. त्यामुळं शेतातल्या थेंब न थेंबाचा आपण पावसाच्या पाण्याचा उपयोग केलेला आहे.
पोकलंनी तुम्ही विहीर करणार असाल तर सरांनी ज्या कल्पकता वापरलेल्या आहेत तर तुम्हाला कल्पकता वापरायला नक्की संधी आहे. जेसीबीनं तुम्ही विहीर करत असाल तरी संधी आहे. कारण काय की आपण कड्याचं बांधकाम करतो. भाऊ कडे दाखवा.
हो.
या कड्याचं बांधकाम करत असताना त्याला जो बुजायला आपण माती वापरतो, बरोबर ना सर?
त्याला लागून.
तर तुम्ही मग माती वापरली का याला बुजवायला?
नाही नाही, हा जो एवढा भाग जो आहे ना, तर या भागामध्ये सरासरी काय करतात, बांधकाम करणारे मिस्त्री वगैरे जवळची माती टाकून लवकरात लवकर लेवल येऊन त्यांना त्यांचं काम उरकण्याचा प्रयत्न करतात.
हो,
परंतु आम्ही त्यांना स्ट्रिक्टली सांगितलं होतं की आम्हाला इथं माती नाही टाकायची, आम्हाला फक्त दगडं टाकायचे.
बरोबर
ते दगडं आम्ही आमच्या माणसांना टाकून दिले.
बरोबर.
त्याचं बांधकामाचं लेवल होई उभं राहण्यापुरतं आम्ही स्टँड करून दिला आणि दगडं आम्ही टाकले. परंतु आम्ही त्यांना एकही मातीचा किंवा मुरमाचा खडा टाकू दिला नाही. त्यामुळं ही पोकळी तयार झाली आणि ह्या बांधकामामध्ये आम्ही 2.5 ते 3 इंचीचे पाईप ठेवलेले आहेत.
भाऊ दाखवा.
या पाईपामधून पूर्ण पाणी आतमध्ये उतरतं. त्याला टच झालं दगडानं, दगडातून पोकळ भागातून पाणी गेलं की त्या दोन पाईपामधून, या भागात खूप बरेच पाईप आहेत, त्या पाईपातून विहिरीत पाणी उतरायला मदत होते. नसता बांधकामामध्ये फक्त
साठी नळे असतात बारीक बारीक, अर्धा इंच.
सेंटरिंगसाठी छोट्या करंगळीच्या आकाराच्या फक्त नळ्या सोडलेल्या असतात.
बरोबर.
त्या तर त्यांनी त्याच्या मिस्त्रीने सोडलेल्या आहेत, आम्हाला त्याचा काही संबंध नव्हता. परंतु आम्ही इतर 2 इंची 2.5 इंची भरपूर पाईप सोडल्यामुळं या शेतातलं जे वॉटर टेबल वाढलेलं आहे त्याचं पाणी या भिंतीवर पण प्रेशर येत नाही.
हो, बरोबर
पाणी निघून गेल्यामुळं भिंती पण अबाधित राहतात.
बरोबर. म्हणजे एवढं पाणी आलं तर ते पाणी जायला जागा पण पाहिजे, नाही तर मग भिंतही फुटल.
जागा पाहिजे, जागा पाहिजे.
मग दुसरी गोष्ट सर, आता बरेचसे शेतकरी असा प्रश्न विचारतील की तुम्ही आता एवढं पाणी आतमध्ये टाकायला लागले, ते जिरायसाठी तुम्ही काय केलं याच्यामध्ये?
हां, हो हो. हां, या पाण्यामध्ये समजा विहीर झाली 35 फूट बाय 70 फूट खोल अशी विहीर आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला होता.
बर.
त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपला, त्यानंतर फक्त 5 फूट पाणी लागलं बुडाला. मग आम्ही असा काय विचार केला की ही विहीर आमची पावसाच्या पाण्यानं नक्की भरणार, परंतु आलेलं विहिरीतलं पाणी स्प्रेड व्हावं ह्या खडकामध्ये चारी दिशेला जाण्यासाठी आम्ही काय केलं, जिथं ठेवण लागली, खडक कडक खडक लागला, त्याच्या खाली 10 फुटावर चारी दिशेला पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर दिशेला बोर पाडायच्या मशीननं आडवे 150 फूट लांबीचे बोर पाडले.
हो.
त्या बोरमुळं काय झालं की ह्या विहिरीत आलेलं पाणी स्प्रेड झालं, त्याच लेवलला पांगत गेलं ते आणि त्या विहिरीची पाणी घेण्याची क्षमता वाढली.
हो,
हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि ज्या विहिरीची पाणी घेण्याची क्षमता आहे त्या विहिरीची पाणी देण्याची क्षमता ऑटोमॅटिक वाढत असते.
देण्याची क्षमता. बरोबर.
त्यामुळं आम्ही इथं पुनर्भरण, पाणी स्प्रेड करण्यासाठी उपयोग, आजूबाजूला ड्रेनेज, बांधकामाला लागून पोकळी ठेवली, जलताराचा खड्डा आणि विहिरी नाल्यातलं पाईपद्वारे घेतलेलं पाणी, यामुळं पूर्ण पाणी शिवारातलं म्हणा किंवा शेतातलं म्हणा सगळं आपल्या विहिरीमध्येच पडतं.
पाणी पडल्यानंतर वाहून जाणं दुर्दैवी प्रकार आहे. सरांनी त्यांच्या पूर्ण गावाला पाणी त्यांच्या विहीर पलीकडच्या विहिरीतून पाणी प्यायला आहे. या विहिरीमध्ये ते सगळं आता हे सगळं पाण्याने जिरतंय पाणी, तर पाण्याच्या बरोबर लहान गाळ तर जाणारच, कारण की हा तर एक अंदाजन की आता किती वर्ष झाली आणि किती गाळ साचला असेल?
हो, येतो येतो, थोडाफार येतोच. आता 10 वर्षामध्ये जास्तीत जास्त 6 ते 8-9 इंचाच्या वर याच्यात गाळणं इंचमध्ये तेवढा.
इंच इतका?
कारण आम्ही मागच्या 1.5-2 वर्षापूर्वी दुष्काळ पडला, त्यावेळेस आम्हाला ते गाळ बघायला मिळाला, तोपर्यंत बघायला मिळाला नव्हता.
बर
पाडली तशी म्हणजे आम्ही ह्या ठेवणीच्या खाली कधी पाणी जातच नाही.
बर, म्हणजे आपण समजा विहीर केली, भूमिगत पाणी नाही लागलं, देवपाणी म्हणतो आपण, देवपाणी आपल्याला नाही लागलं तर हा पर्याय करून याला देवपाणी
5 हां हो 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 हो. अशी उपाययोजना करून जास्तीचं पाणी जे पावसाचं पाणी आहे वळवून त्या विहिरीमध्ये पुनर्भरण करायला हरकत नाही. त्याचा पुरेपूर उपयोग होतो. बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की वेगळं मिळणार नाही. तुम्ही 1 लाख लिटरची विहीर असेल तर 1 लाख लिटर देणार, परंतु ही विहीर 1 लाख लिटरची कॅपॅसिटी जरी असेल तरी 1-1 कोटी पाणी घेते. त्यामुळं आम्हाला पुढच्या वर्षापर्यंत जून जुलैपर्यंत पाणी पुरतं.
नक्कीच. आणि तुम्ही जर असं आपण पाहतो जसं मुलं खेळ खेळ खेळतात, कल्पकता आणतात, काहीतरी करतात, अशा प्रकारे सरांनी बारीक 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 पद्धतीचा विचार करून इतका तंतोतंत या ठिकाणी सगळं जम बसवलाय की त्यांच्या 35 एकरचं पाणी वाहून जात नाही, ते हे पूर्ण या ठिकाणी जिरतं आणि जिरत जिरत येतं. त्यांच्या प्रत्येक बोरवरती त्यांनी बाजूला पूर्ण माती काढून त्याच्यामध्ये दगडं भरून ते सुद्धा शोषखड्डा तयार केलेला आहे. तिथं पाणी जिरत जिरत येऊन ते या ठिकाणी येतं, या ठिकाणी जिरतं आणि जर एक्स्ट्रा झालंच तर मग बाहेर नदीला जातं.
या जलताराच्या खड्ड्यामध्ये काय होतं, दगडं टाकल्यानंतर ते दगडं एकमेकाला चिटकून भविष्यात म्हणजे मेंटेनन्स सुरू होतं, मध्ये माती जाऊन पाणी पर्क्युलेशन होण्याची कॅपॅसिटी कमी होते. परंतु आम्ही काय केलं, एक पत्रा पडलेला होता 12 फूट उंचीचा, त्याच्यामध्ये लाकूड घालून बांधणी ताराने बांधून गोल असं सिलेंडर तयार केलं आणि उभं केलं आणि दगडं टाकले. तेवढ्यामुळं तेवढा गॅप तयार झाला, तेवढा तिथं दगडं नाही तर त्यामुळं आलेलं पाणी त्या 10 फूटच्या वाळूपर्यंत जायला मदत होते. त्या ह्याला म्हणजे त्यामुळे मेंटेनन्स काहीच नाही, काहीच नाही, काहीच मेंटेनन्स नाही.
आतापर्यंत मेंटेनन्स करायची गरज पडलेलीच नाही. तर नक्कीच सरांची ही जी कल्पकता आहे, ही कल्पकता घ्यायला काहीच हरकत नाही. तुमच्या बाजूला एक 100-200 फुटावर जरी नदी असेल आणि सायफन तुमच्याच्यानं शक्य होत असेल पाणी आणणं, तरी विहिरीमध्ये सोडायला हरकत नाही. कारण की जर आपण विहिरीमध्ये पाणी सोडलं, सरांनी एक चांगला शब्द वापरला की आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस ती आपल्याला नक्कीच भरपूर पाणी देते, बरोबर ना?
भरपूर पाणी. हो,
तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयोगी राहील अशी मी अपेक्षा करतो. सरांनी जवळजवळ 3-4 फुटापर्यंत हे रिकामं ठेवून दगड यात भरलेले, जेणेकरून तुम्ही दिसालही, तुम्ही जर जवळ आले तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पोकळी तुम्हाला दिसून येईल, पोकळी लगेच पाणी जिरायचं काम यातून होत असतं.
इथं इथून पाणी जातं.
तर नक्कीच या व्हिडिओचा वापर करून तुम्ही तुमच्या जमिनीचं विहिरीचं पाणी पातळी वाढवावी अशी आम्ही दोघांची इच्छा आहे, त्याचमुळे हा व्हिडिओ आम्ही पोस्ट करतोय. तुमच्या याच्यामध्ये 5चा पंप आहे ना आता, तर पाणी लागलं तर तुम्हाला 5च फूट होतं, पण आता त्याच्यानंतर
5च फूट लागलं होतं, आता 50 फूट पाणी आहे.
सध्या 50 फूट पाणी आहे.
हा, सध्या 50 फूट पाणी.
तर नक्कीच आता आहे.
आणि तेच
आणि दुसरी गोष्ट ते उपसत सुद्धा नाही पाणी.
उपसत नाही, उपसत नाही. 5 फुटाचं पाणी म्हणजे 50 फुटाचं पाणी कायम आहे.
तर हा विचार बरोबर, हा विचार आपण नक्कीच करावा. आणि आपल्या विहिरीमध्ये अशा प्रकारे कसं पाणी जिरल याचा नक्कीच विचार करून हे सगळं करावं. बाजूला रॅम जो केलेला आहे याच्यामध्ये भरपूर पाणी, करोडो करोडो लिटर पाणी यामध्ये सुद्धा जिरत आहे. बाजूला त्यांची बांबू शेती आहे, त्यांची तूर फार चांगली आलेली आहे, त्यांच्याकडे संत्रा आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा मी नक्कीच टाकायचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. सरांनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने, आपली शेती आपली प्रयोगशाळा वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो. सर धन्यवाद. राम राम.
राम राम राम.
सर राम राम. राम राम.
मी विश्वनाथ दहे. पाण्याचे पुनर्भरण विहीर बोर करण्याच्या ओघामध्ये ज्यावेळेस हे माझ्या वडिलांनी बोर पाडला त्यावेळेस या बोरला 250 फूट गेलं तरी ह्याला पाणी लागलं नव्हतं. तर मी त्यांना केसिंग तशीच ठेवायला सांगितली आणि दुसरा बोर त्यांनी पाडला, तिकडं पाणी लागलं. परंतु ह्या रिकाम्या बंद पडलेल्या बोरला पाणी वाढवण्यासाठी एक मी प्रयोग केलेला आहे. तो प्रयोग असा, या पूर्ण शेतातलं पाणी या बाजूला येऊन या बाजूला डब्बा, लोखंडी डब्याला छिद्र पाडून पाईप 2 इंची पाईपमध्ये जोडलेला आहे एकमेकाला. त्या लोखंडी पाईपामध्ये वाळू गिट्टी भरून फिल्टर तयार केलं आणि केसिंगला 2 इंची पाईपामध्ये जोडलेलं आहे. तर टोटल पाणी एकदम फास्ट बोरमध्ये पडून पूर्ण पाण्याचं शिवारातलं पाणी पूर्ण बोरमध्ये उतरल्या जातं आणि पुनर्भरण केलं जातं. त्यामुळं कमी खर्चाचा म्हणजे झिरो खर्चाचा समजू आपण शेतातला पाईपाचा तुकडा आणि डब्बा, तेलाचा डब्बा रिकामा वापरलेला आहे. म्हणजे झिरो बजेट पुनर्भरणाचा प्रयोग हा आणि एकदम सक्सेस आहे. 250 फूट खोल होता, आत्ता 15 फुटावर पाणी आहे याला. या शेतातलं पूर्ण पाणी ह्या भागात वगळून येऊन जास्तीचं पावसाचं पाणी ज्यावेळेस शेताच्या बाहेर निघेल त्यावेळेस उतार इकडं असल्यामुळं सर्व पाणी ह्या डब्यामध्ये येऊन ह्या वाळू गिट्टीमधून फिल्टर होऊन त्या पाईपाद्वारे ह्या पाईपला केसिंगला जोडलेलं असल्यामुळं या पाईपामधून पूर्ण पाणी अहोरात्र पडून लवकरात लवकर शेतातलं पाणी विहीर या बोरमध्ये उतरल्यामुळे या शेतातला वापसा लवकर होतो, पिकाला अपाय होत नाही आणि आहे ते पाणी जमिनीच्या भूगर्भामध्ये लपून ठेवलं जातं आणि उन्हापासून सुरक्षित राहून पुनर्भरणाचा प्रयोग सक्सेस झालेला आहे हा.